कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो पण कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून ना आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील नितेश राणे असतील ह्या सगळ्यांच्या विचाराने मग पुढे जायचा निर्णय घेतला की आत्ता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकोलीमध्ये शहर विकासाकडे त्यांना मदत करायची चालत निर्णय रात्री उशिरा घेऊन जा उमेदवार आहेत ते प्रश्न असा आहे की तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की इथे कोणीही पक्षाची पालक्रमणी घेऊन आले नाही सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झाले आणि त्याच्यात कोणी पक्षभेद सगळे विसरून त्या ठिकाणी आले आता तसं असतं तर त्यांनी आपल्या उभाट्याच्या चिन्हावर भरलं असतं आम्ही शिंदेसाहेब धनुष्यबाणावर चिन्ह भरलं असतं काँग्रेस मग काँग्रेस आपल्या हात या भरलं असतं त्याच्यात पक्षाचा विषय नाही आहे गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून विकास साधावा आत्तापर्यंत जो काही इथे काय गोंधळ घातलेला आहे जी काय दादागिरी आहे ही दादागिरी थांबवावी आणि जो लोकांना नाहक त्रास होतो लोक बरेच बोलायला तयार होत नाही आहेत आता हळूहळू बोलायला सुरुवात झाली आहे आणि म्हणून मग त्याच माध्यमातून लोकांच्या आवाजाला कुठेतरी जागा करून दिली पाहिजे वाट करून दिली पाहिजे याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी म्हणून हा निर्णय घेतला आहे की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना महायुतीमध्ये बघा स्थानिक स्तरावर सगळ्यांनी निर्णय घ्यावे तसं प्रत्येकाच्या पार्टीने प्रदेशवरून तशा प्रकारचे निर्णय झाले आहेत आम्ही युती व्हावी या अपेक्षेतच होतो आपण जर आता बघितलं तर हा निर्णय त्याने जाहीर पहिला केला आणि शेवटपर्यंत आज युतीपर्यंत त्याने कुठली युतीची बोलणी केलेली नाही तर आमचा त्याच्यात काय प्रश्नच नाही आहे आम्ही तयार होतो हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या इथल्या स्थानिक फुडाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे किंवा मग पालकमंत्र्यांनी केलेलं असेल आम्हाला माहिती नाही पालकमंत्र्यांनी बोलवल्यानंतर आमची टीम संजय आंग्रे असतील आमची सगळी टीम त्यांना भेटायला गेली होती आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला होता पण त्या प्रस्तावाला प्रतिसाद आज भीतीपर्यंत त्या ठिकाणी आलेला नाही आणि म्हणूनच आम्हाला हा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागेल नितेश राणांना रोखण्यासाठी तुम्ही सर्व एकत्र आलात चर्चा आहे ही सगळी गोष्ट चुकीची आहे कोणाला रोखण्यासाठी नाही ह्या शहर विकासाच्या आघाडीला मजबूत करावी शहरामध्ये जी काय भांडणवाद निवडणुकीच्या निमित्ताने होतात ती टाळावीत आणि मग सगळ्यांना एकत्रित करून लोकांना अपेक्षित असलेला विकास ही बालचंद्र बाबांची भूमी आहे इथे ज्या ज्या लोकांनी हत्ती केलं तिथं माती होतं हा हा इथला इतिहास आहे आणि म्हणून जी काय दादागिरी ज्या लोकांची आहे की मीच करेन ती पूर्व दिशा हे या ठिकाणी होणार नाही आणि म्हणून हे एका एक विचारावर सगळेजण आम्ही एकत्र जमलो आहे आणि शेवटी बघा की आज नगर विकास खातं हे आदरणीय शिंदेसाहेबांकडे आहे तुम्ही आज एक उदाहरण द्यायचं झालं तर कुडाळमध्ये निलेश राणे आमदार झाल्यानंतर एक रस्ता फक्त बघा की वेंगुर्ला जायचा जो रस्ता आय डी सीकडे आज केवढं स्वरूप त्या वेंगुर्लाचं म्हणजे अकुडाचं आज तशाच प्रकारचा विकास आज बघा एवढी वर्ष आपल्याला झाली आपण एक साधे नाट्यग्रह इथे बांधू शकलो नाही इथे एखादी चांगली आपण गार्डन देऊ शकलो नाही जी काही छत्तीस अडतीस जी काही इथले आरक्षण आहेत ती डेव्हलप करायला आपण धजलो नाही आणि म्हणून ह्या सगळ्या माध्यमातून आदरणीय साहेबांच्या माध्यमातून आदरणीय उदय सामंत असतील निलेश राणे असतील या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या शहराचा चांगला विकास सगळ्यांना भरून बरोबर घेऊन करायचा आहे एक आदर्शव शहर या ठिकाणी करायचं आहे कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या सतरा नंबर हायवेवरचं एक सुंदर शहर जिथे आतून रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन आहे जिथे आतून आपला एस टी आपल्या आतून जाते हायवेवर वसलेलं शहर आहे चांगलं व्हावं हाच उद्देश आमचा या ठिकाणी आहे आणि म्हणून जर लोकांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन जर संधी दिली तर ह्या शहरामध्ये पाच वर्षात लोकांना अपेक्षित असलेला लो विकास की जिथं नाट्यगृह चांगलं पाहिजे चांगले चांगलं उद्यान पाहिजे आज मला सांगा एखादा बदली होऊन कोणी डॉक्टर किंवा कोणी या ठिकाणी आला कुठं फिरायला जागा एक कोण कोणाची आहे कोण पुलाखाली बसतो दोन दुसऱ्या पुलाखाली बसतो ही परिस्थिती इथली आहे एक शौचालय आहे का सांगा एखादा हायवे म्हटल्यानंतर विविध तालुक्यात जाणे लोक इथं उतरतात काय अवस्था आहे कणकोली एस टी स्टँडवर गेल्यानंतर लोकांची अवस्था काय आणि म्हणून बाहेरच्या लोकांना इथल्या सगळ्या येणाऱ्या पर्यटकांना इथले बाहेरचे लोक असतील त्यांना एक चांगले सुलभ शौचालय व्हायला हो पाहिजे जसं अंगणेवाडीला झालं तशा प्रकारची इच्छाशक्ती ही शेवटी कोणाची पाहिजे की जे सरकार ज्या ठिकाणी सत्ता चालवतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे जर बाहेरला काय मिळतं ही, ही जर इच्छाशक्ती प्रत्येकाची असली तर विकासच होणार नाही आणि म्हणून त्याच माध्यमातून इथल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत म्हणजे गार्डन असेल चांगलं नाट्यगृह असेल चांगली पिण्याची हो सोय असेल चांगले रस्ते असतील आणि लोकांना एक सुलभ शौचालय असेल लोकांना बघा एक चांगल्या प्रकारचं पाच वर्ष हो लोकांनी चांगली संधी दिली या आघाडीला तर आम्ही निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून ते किती पैसे देऊ शकतात त्या माध्यमातून आज आपल्याला चांगला विकास करता येईल हाच उद्देश आमचा या आघाडीचा आहे गेली पाच वर्ष या नगरपंचायतीत आपलाच मित्रपक्ष आहे तरी देखील बघा आता मित्रपक्ष जरी असला तरी ह्या उणीवा आहेत की नाही तुम्ही सांगा तुम्ही लोकांनी मी जे सांगतो एखादं चांगलं गार्डन आहे का कोणी विकसित करू कोण सांगितलं आहे का एखादं नाट्यग्रह आहे का कोणी विकसित करू नको सांगितलं का एखादं सुलभ शौचालय आहे का कोणी विकसित करू नको सांगितलं आहे का ह्या गोष्टीचा जो काही मी मित्रपक्षावर टीका करत ना आम्हाला टीका करायची नाही आम्हाला काम करायचं आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी संधी दिली तर हे लोकांचे जे प्रश्न आहेत मूलभूत प्रश्न आहेत आणि विशेष करून जी दादागिरी आहे ती दादागिरी या ठिकाणी संपवण्यासाठी हा निर्णय आम्ही सगळ्यांनी येतो